महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर जे पी नड्डा, गृहमंत्री अमित शहा आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली देशव्यापी गाव चलो अभियान महाराष्ट्रात सुरू आहे. भाजप हा समाजातील सर्व घटकांना आणि सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन विकास करणारा पक्ष आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर किमान एक्कावन्न टक्के मते भाजपाला मिळाली पाहिजे, यासाठी इंदापूर तालुक्यातील तीनशे सत्तावीस बूथवरील भाजपचे कार्यकर्ते आणि केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांचा प्रसार आणि प्रचार करीत आहेत, असं हर्षवर्धन पाटील यांनी सांगितलंय. या अभियानामध्ये हर्षवर्धन पाटील यांनी बोरी गावामध्ये ठिकठिकाणी चर्मकार, मुस्लिम, लोहार, ब्राह्मण, मारवाडी, कुंची कोरवे समाज, वडार तसेच घोंगडी विणकर, व्यावसायिक, ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक वर्गाची भेट घेऊन चर्चा केली आहे. त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या, तसेच द्राक्ष शेती, पॉली हाऊस यांची पाहणी केली. त्याचप्रमाणे डॉक्टर हरिभाऊ वाघमोडे आश्रमशाळेत भेट देऊन तेथे एकावन्न हजार रुपयांची रोख देणगी दिली. या अभियानावेळी भाजपाचे पुणे जिल्हाध्यक्ष वासुदेव काळे आणि तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट शरद जामदार, पृथ्वीराज जाचक, तानाजी थोरात, गजानन वाकसे, सत्यशील पाटील, वसंत मोहोळकर आणि भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी बाळासाहेब कवळे, इंदापूर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.